मीडिया म्हटलं का मीडियाचं एक वैशिष्ट्यपूर्ण अशी विश्वासार्हता असते. संपूर्ण जगामध्ये मीडियाच्याद्वारे विविध अशा उपाययोजना, देशाचे अंतर्गत प्रश्न, विविध युद्धाचे माहिती आणि एवढंच काय, देशाची जी अंतर्गत सुरक्षा असते त्या संदर्भात एक वैशिष्ट्यपूर्ण अशी माहिती ही संपूर्ण जगभरात दिली जाते. मात्र गेल्या तीन दिवसांमध्ये जे भारतात घडलं, त्यातल्या त्यात मीडियाच्या संदर्भात घडलं, ही खरोखर लाजिरवाणी, अपमानास्पद, निर्बुद्ध अशी बाब आहे असं म्हणायला हरकत नाही. एवढंच काय की कालच्या दिवशी आपल्या मिलिटरीने म्हणजेच की लष्कराने ब्रिफिंग जाहीर करत ही जी पत्रकारिता भारतामध्ये केली गेली या युद्धाच्या दरम्यान, ही अक्षरशः बालिश पत्रकारिता आहे अशा प्रकारचा आरोप ठपका ठेवावा लागला, तेही लष्कराला. कारण ल ज्या दिवशी म्हणजे परवाच्या दिवशी आपलं युद्ध सुरू झालं त्या दिवशी सूत्र हे कुठून येतात हे मी स्वतः पत्रकार आहे, मला अजून कळले नाही. काही महत्त्वाचे सूत्र असतात ते कळतात, त्यात त्यात दुमत नाही. पण लष्कराच्या संदर्भातले सूत्र की जे लष्कराचे अधिकारी स्वतःच्या पत्नीला किंवा पती पत्नी असेल तर पतीला सुद्धा लष्कराची माहिती देत नाही, ती माहिती या आजतकवाल्यांकडे, झी न्यूजवाल्यांकडे किंवा अन्य कोणते जे काही जे वाचाळ असे न्यूज अँकर आणि न्यूज चॅनल्स आहेत त्यांच्यामध्ये आले कुठून? मी ज्या वेळेला रात्री पूर्ण संपूर्ण युद्धाची परिस्थिती बघत होतो तर हल्ले, ड्रोनचे हल्ले, स्वतः एफ सिक्स्टीन किंवा अन्य कोणते विमानं पाडणे किंवा आपले विमानं त्यांच्या ह्याच्यात घुसणे यासारख्या अनेक गोष्टी मी ऐकत होतो. मी एकदम आनंदात होतो की चला भारत, आज मला भारतीय लष्कराबद्दल अभिमान तर आहेच, तो खूप मोठा अजून वाढला. आणि एवढंच काय, आजतकने सांगितलं लाहोर, पेशावरपर्यंत जाऊन पोहोचलं. रात्री दीड वाजता मी ज्यावेळेला बातमी बघतोय तर झी न्यूज सांगताय की इस्लामाबाद हे शहर ताब्यात घेतलं. इस्लामाबाद म्हणजे काय? भारताची, पाकिस्तानची राजधानी. पाकिस्तानच्या राजधानीत जर सैन्य घुसलं असेल तर त्या ठिकाणी सैन्य पोहोचले किती? फक्त तीन ते चार तासामध्ये इस्लामाबाद जर आपण एअर स्ट्राईकने का काबीज केलं असेल तर मग मात्र फार मोठी गोष्ट. मी तर फटाके फोडायला आलो होतो, विचार आला होता. I N S विक्रांतने हल्ला केला, कराचीचं पोर्ट पूर्ण उडवलं, ही बातमी न्यूज चॅनलवाले दाखवत आहे. आणि दुसऱ्या दिवशी मात्र आपलं भारतीय लष्कर जाऊन सांगत असेल की ही चुकीची माहिती आहे, असा प्रकार कोणताही नाही आणि ही बालिश पत्रकारिता आहे, तर यापेक्षा दुर्दैव कोणतं असणार आहे? अतिशय गंभीर असा हा मुद्दा आहे. आणि भारतीय जनता ही मात्र कायमस्वरूपी टी व्ही समोर बसून आज तक असेल, झी न्यूज असेल किंवा एबीपी असेल किंवा अन्य अजून कोणते जे काही नॅशनल आणि लोकल न्यूज चॅनल्स असतील ते पाहतात आणि ते बघून मतं बनवतात. हे बन मतं बनवणे किती दुर्दैवी आणि गंभीर आहे, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा.